नमस्कार मित्रांनो, मी सिद्धांत. स्वागत आहे तुमचं आजची मराठी कथा या आपल्या आवडत्या चॅनलवर. या चॅनलवर प्रसारित होत असलेल्या संघर्षकन्या या कादंबरीचा भाग चौथा आज आपण पाहणार आहोत. या अगोदरच्या तीन भागामध्ये काय घडलं आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या तीनही भागांची लिंक शेअर करत आहे. त्या लिंकवरून तुम्ही कादंबरीच्या अगोदरच्या भागांचाही आनंद घ्याल आणि त्या कादंबरीमधील भागामध्ये काय घडलं आहे हे जर तुम्हाला सादरीकरण आवडलं तर त्या व्हिडिओंनासुद्धा आपण लाईक कराल. आणि हे चॅनल खूप छोटं आहे, जर यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपल्याला शोधायचं म्हटलं तर सापडत नाही आहे. तर अशावेळी जर आपण सबस्क्राईब केलं आणि शेअर केलं आणि आपल्या मित्रमैत्रिणी, फॅमिली मेंबर्स यांच्याकडून जर सबस्क्राईब करून घेतलं तर यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला सहजपणे हे व्हायरल झाल्याने उपलब्ध होऊ शकेल आणि चॅनलवरून प्रसारित होत असणाऱ्या विविध प्रकारच्या कथा यांचा आनंद आपण नक्की घेऊ शकाल. तर सुरुवात करूया संघर्षकन्या या कादंबरीच्या भाग चारला. कादंबरीचं लेखन केलेलं आहे श्रीयुत अशोकजी आगळे सर आणि या कादंबरीमध्ये बिजलीने आपल्या आयुष्याची जी सुरुवात केली, कॉलेज वयामध्ये अविनाशबरोबर लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर तिने दोन मुलींना जन्म दिला आणि जन्म दिल्यानंतर अविनाशबरोबर तिच्या जे वैचारिक मतभेद झाले आणि त्यातून त्याने घर सोडलं आणि मग तिच्या आयुष्याच्या संघर्षाला जी सुरुवात झालेली आहे ती आपण पाहत आहोत. तर पाहूया भाग चार. बिजलीचे मानसिक स्वास्थ्य बिघडत चाललं होतं. घर भाडं द्यावं लागेल म्हणून मालक तगादा लावत होता, तर शेजारच्या दुकानदारानं किराणा उधार द्यायचं बंद केलं होतं. तो पहिली उधारी मागत होता. आता काय करायचं या प्रश्नाने मन बेचैन होत होतं. दोन गोंडस लहान मुलींकडे बघून जगण्याची हिंमत बांधत होती ती, कारण तिला माहीत होतं मुलांना जन्म देण्याचा हक्क जसा माझा आहे तर त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारीसुद्धा माझीच आहे. बिजलीने सकाळीच एका मैत्रिणीला फोन केला. मला एखादी खोली भाड्याने मिळेल का गं? तिने विचारलं. ठीक आहे, तू इकडे येऊन जा, बघू आपण इकडे मिळते का, असा तिने निरोप दिला. एका मुलीला हातात धरून तर एकीला काखोटीला मारून बिजली दुपारी भर उन्हातच तिच्याकडे पोहोचली. मैत्रिणीच्या घरी दुपारच्या वेळी ती एकटीच होती. गेल्यावर तिने बिजलीला तू जेवून घे, मग आपण खोलीचं बघूया असा आग्रह केला. आग्रह नसता तरी बिजलीला जेवायचे होते, कारण ती उपाशीच होती. ती उपाशी असली की बाळाला दूध येत नसायचं, त्याचीही उपासमार व्हायची. तिच्याबरोबर सिद्धीही जेवली. एक निरागस बाळ तेजू मात्र डोळ्यात कसलीही काळजी न ठेवता नवीन घरात इकडे तिकडे नजर फिरवत स्वतःशीच आनंदाने खि हसत खिदळत होती.
जेवणानंतर बिजली आणि मैत्रीण शेजारी घर बघण्यासाठी गेले. मालकीण घरीच होती. घर पाहून झालं. घरभाडं विचारलं आणि घराचे मालक तितक्यातच घरी आले. कोण नवीन पाहुणी म्हणून त्याची नजर बिजलीकडे भिरभिरत असतानाच खोली बघण्यासाठी आलेत असं मालकिनीने मालकाला सांगितलं. त्याने फक्त मान डोलावली आणि लगेच प्रश्न केला, मालक काय करतात ग तुझे? या अपेक्षित प्रश्नावर बाहेरगावी कंपनीत नोकरी करतात, दोन तीन महिन्यातून येतात असे खोटे उत्तर बिजलीने दिले. त्यावर ते काहीही न बोलता बिजलीच्या समोरच सोफ्यावर बसले. मालकीन, बिजली, तिची मैत्रीण किचनमध्ये बसल्या होत्या. नको नको म्हणत त्यांनी चहा ठेवला. सिद्धी हॉलमध्ये खेळायला रमली तर तेजू आईच्या मांडीवर निवांत झोपली होती. त्यांच्या गप्पा चालू झाल्या आणि गप्पांच्या ओघात बिजलीच्या मैत्रिणीने मालकिनीला परिचित असल्याने बिजलीचा भूतकाळ उजळवून दाखवला. घराची मालकीन गप्प झाली. थोड्या वेळानं त्या निघाल्या. निघताना मालकीन बिजलीला म्हणाली, तुला मी यांना विचारून फोन करते. हे ऐकल्यावर खोली मिळेल की नाही याची शंका आणि त्या विचारांनी बिजलीच्या मनात कोलाहल माजला. बिजली घरी आली. ती आल्याचे बघता सध्या राहत असलेल्या घर मालकाची मालकीन भाड्यासाठी घरी आली होती. भाड्यापुरते उसने पैसे मैत्रिणीने बिजलीला दिले होते. तिने अधिक चर्चा न करता भाडे हातात टेकविले. त्यावर तुम्ही कधी घर सोडणार या प्रश्नांवर बिजलीने बघू, खोली शोधतीये, मिळाली की जाऊ असे म्हणून ती गप्प झाली. संघर्ष चालू झाला होता. मालकीण निघून गेली आणि रिकाम्या घरात बिजली शून्य नजरेने झोपलेल्या तेजूकडे तर जवळ असलेल्या सिद्धीकडे बघत होती. जगावे की मरावे या प्रश्नाचे उत्तर शोधण्यात तिचा मेंदू गढून गेला होता. ती जवळ चटईवर तशीच पडून छताकडे बघत होती. छताकडे बघता बघता देवाला विचारत होती, हा संघर्ष माझ्याच वाट्याला का दिलाय रे? कोणतं वाईट काम केलं होतं मी? फक्त प्रेम केलं हा गुन्हा केला की चुकीच्या माणसाबरोबर प्रेम केलं हा गुन्हा झालाय? घरच्यांनी मला थोडे समजून घेतलं नाही रे, फक्त जात आडवी आली ना. आणि अचानक विचाराच्या तंद्रीतून ती बाहेर आली. तितक्यात दारात तिला तिची बहीण वंदना उभी होती. ती आत येताच दोघींनी एकमेकींना बिलगल्या आणि मुसमुसून रडू लागल्या. सिद्धीने त्यांच्याकडे बघताच ती कावरीबावरी झाली आणि आईला बिलगून तिलाही रडू आलं. या इतक्यात गलक्यातही तेजू मात्र जवळच निवांत झोपलेली होती. खूप दिवसांनी दोघींची भेट झाली होती. वंदना आपल्या बहिणीची दुर्दशा झालेलं माहीत झाल्याने आली होती. त्या दिवशी बिजलीला थोडं बरं वाटलं होतं. बहीण आल्याने तिला थोडा आधार वा आल्यासारखं वाटत होतं. माहेरून तिच्यासाठी आलेलं ते पहिलं माणूस होतं. रात्री बराच वेळ त्यात बोलत होत्या. बहीण बिजलीला उभारी देण्याचा प्रयत्न करत होती.
आईला पण मी समजावलं आहे असं ती बिजलीला सांगत होती. आई तुझ्या घरी वाट पाह बघतीये, हा निरोप बहिणीने बिजलीला दिला. घरच्या सगळ्यांनाच तुझा नवरा घर सोडून गेल्याचं समजलंय असं ती बिजलीला सांगत होती. बिजलीच्या मरगळलेल्या मनाला थोडा का होईना हुरूप आला होता. क्रमशः. Thank you so much मित्रांनो. आता तुम्हाला तीन गोष्टी करायच्यात. नंबर एक, हे चॅनल आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करायचं आहे आणि शेजारील घंटेचं बटन प्रेस करून ऑल सिलेक्ट करायचं आहे. तसं केल्याने आणखी दर्जेदार व चांगल्या कथा मला तुमच्यासमोर सादर करता येतील. दोन, ही कथा तो ऐकून तुम्हाला काय वाटतंय, या कादंबरीच्या सादरीकरणामध्ये तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तो प्रतिसाद कमेंटमध्ये नक्की नोंदवा. त्यामुळे हे चॅनल दर्जेदार बनवण्यास आपली मदत होईल. आणि नंबर तीन, ही कथा, ही कादंबरी आपल्या मित्रांबरोबर, आप्तेष्ट फॅमिली मेंबर्सबरोबर नक्की शेअर करा आणि या कथेचा आनंद द्विगुणित करा. धन्यवाद.